नमस्कार मंडळी, स्वागत असा तुमचं आजच्या माझ्या नवीन व्हिडिओत. आणि आता तुम्ही बघतास खोबरा परतीला वाटपाची तयारी हा सगळे करतो. मागच्या वेळेत तुम्ही बघितलात वाढदिवसाच्या निमित्तानं सगळे एकत्र भेटले आहेत, 10 जणांचा वाढदिवस. आणि ह्या बघतास काय ओल्या काजूच्या गराची भाजी खास तुमका दाखवण्याचा प्रयत्न आणि त्याचीच ही व्हिडिओ वेगळी करतोय मी. सो व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा. काय काय तयारी ठेवलेलं आम्ही, बटाटे, काजूचे गर, मस्त उकडलेल्या बटाट्याची भाजी पण असा. आणि सगळी वरिष्ठ मंडळी अशी जमलेली असत आणि ह्या तयारीत लागलेली आहेत वाटपा घाटपाच्या. सो आत्ता हे बघा, हे आम्ही कसे काजू ओल्या काजूचे गर ॲक्च्युली गावावरून 2 किलो काजू मागवले होते ओल्या काजूचे, खास कुडाळासून इले कसल्या आकाने मागवले नाही. आणि हे आम्ही काजूचे गर जे असत ना मंडळी, हे प्रामुख्यान ज्यावेळी ओरिजिनल बियांमध्ये असतात तर त्यांका काढूची लय खटपट असता. सो आमका हे जे मिळाले होते ते ना पूर्ण कवरासकट दिलेले. सो ह्या कवरासकट असलेले काजूचे गर आम्ही आयडिया काय केली, गरम पाण्यात टाकले आणि त्याच्यानंतर हे सोलले गेले मस्तपैकी. हे बघा तुम्ही बघताय. आणि मस्तपैकी स्वच्छ सोलल्यानंतर धुवून मग ह्या पुढे आम्ही त्याचे परत सत्कार केले. व्हिडिओ मंडळी शेवटपर्यंत बघत राहा. मस्तपैकी भाजी उतरली या ओल्या काजूच्या गराची. कोकणातली सगळ्यात महाग भाजी म्हणतात ह्या सीझनमधली ती ओल्या काजूंच्या घरातली. खंय गेलात तरी तुमका भेटणार नाही जगाच्या पाठीवर, ती फक्त भेटात वन अँड वन ओनली आपल्या कोकणातच मंडळी.
मंडळी तांदूळ आता आम्ही घातलेले असत, माणसं मोजलेली आहेत आणि आमचा आधा निलेला. हे बघा चक्कर लावली, आधा नीला इला ना, आधा निलेला.
हो येता येता तांदूळ धुतो.
मंडळी ज्यावेळी आपले डायरेक्ट असे तांदूळ घालतो ना पाण्यात, म्हणजे बैठो भात म्हणतात त्या तो, पण आम्ही आमच्याकडे मालवणी भाषेत आधा नीला का बघतो असं, म्हणजे पाणी उकळायला हव्या, उकळायला की मग तांदूळ धुवून टाकतो. तर मंडळी तुम्ही आता पाहतास वाटाप रेडी असा, मसालो आणि आमचे बनवणारे सुगरण बनलेले असत आज. टोप रेडी आहे. आणि आता मुख्य गोष्ट आमच्या ह्या ओल्या काजूची भाजी आणि फोडणी पडतली आहे मस्तपैकी झणझणीत मालवणी.
मिक्सर तिथेच राहू दे सध्या.
भात रेडी हा, सगळा डाळ बीळ सगळा रेडी असा.
हा? मिक्सरचं काम नाही ना आता.
भाजी रेडी आहे बघा, उकडलेल्या बटाट्याची भाजी रेडी. डाळ तुम्हाला दाखवते, डाळ रेडी आणि भात तकड्या तुमका दाखवतोय. आणि भात रेडी आहे, मस्तपैकी बैठो भात झालेला मंडळी. सुंदर असा भात आहे. तेल पडलेला आता कढीपत्त्याचो मारो वायसो. हा कढीपत्त्याची फोडणी, वायसो टमाटो. आणि मंडळी ह्या काय बघितलात कांदो, आज फोडणी कांदो. फोडणी पडता मसाला. अरे वा मंडळी, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ओल्या काजूची मालवणी पद्धतीत झणझणीत भाजी. आणि मुळात हे ओले काजू मंडळी या सीझनमध्येच असतात. हात मारा. वाटण टाकलेलं आहे मंडळी, तुम्ही पाहताय. आणि वाटण थोडंसं ते मिक्स करतायत. थोड्याच वेळात
आता एक उकळी फुटली की लगेच हे टाकायचं.
काय करायचं?
काजूगर आणि बटाटे.
काजू गरम बटाटे एक उकळी आल्यावर. टाटा. आणि काजूचे गर पडलेले आहेत मंडळी. ओल्या काजूची सुकी भाजी झणझणीत सणसणीत मालवणी पद्धतीची मंडळी. आता काजूचे गर शिजणार. ऑलरेडी आपण हे गरम पाण्यात काढले आहेत जेणेकरून वरची सालं निघण्यासाठी. आणि आता मस्तपैकी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तो आता एक किती मिनिटं ठेवायची आपण?
15 मिनिटं.
15 मिनिटं थोडंसं शिजेल, म्हणजे थोडीशी उकळी येईपर्यंत. आणि मग काय मस्तपैकी खायची. तर मंडळी सोलवणीचं काम हे माझ्याकडे दिलेलं आहे आणि सोलवणी करतो खास. किती नारळ किसलो आपण? किती नारळ किसलो?
चार नारळ.
4 नारळ किसलेले आहेत. 30 माणसं असतात. आणि मस्तपैकी मालवणी पद्धती सोलवणी कोकम कढी, शुद्ध शाकाहारी जेवण असलं की कोकम कढी हवीच. तर आता आपण हे सगळं काढून घेतलेला सगळं.
बर्थडे सेलिब्रेशन तिकडे चालू आहे मंडळी. आता हे कलाकार येलेले असतात पडद्यामागचे.
फुकटचे शायनिंग मारणारे.
आणि मेन गोष्ट काय माहिती आहे, ह्या कापडात धुवून घेतो.
दादा एकट करून टाकले.
ह्या कापडामध्ये आपण व्यवस्थित गाळून पूर्ण दाबून चिपून गाळून तो जो रस असतो ना, ॲक्च्युली त्या रसामध्ये आपण कोकम टाकून त्याची कोकम कढी बनते या, म्हणजे निव्वळ नारळाच्या रसामध्ये. आणि ती कोकम कढी एक नंबर कोकम कढी सांगली जातं आपल्या पूर्ण कोकणात. लक्षात ठेवा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पातेला धुवून घेऊया.
कपडा धुवून घे.
आतमधला धुवून घेते मंडळी. आता हे बघा, ह्या एवढा सगळा नारळ थोडंसं पाणी टाकलेला आणि आपलं प्रतीक कोकम आगळ, ह्या आगळ आता टाकणार.
कोकम आगळ. हा.
गावात आपण आमच्याकडे ओरिजिनल पण असतं आणि कोकम सुद्धा आम्ही टाकतो.
हा. हा.
कोकममध्ये सगळे एकदम रसरशीत कोकम आगळातले आणि हे टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय काय टाकलं जातं त्याला?
त्याच्यामध्ये लसूण, जिरं, मिरची आणि आता टॉपिंगसाठी कोथिंबीर टाकणार.
ओके, आणि त्याच्यानंतर मस्तपैकी कोकम कढी तयार होतली, होय की नाही?
हो, होय होय, मस्त. सगळ्या गावचं जेवण आहे, फर्स्ट क्लास.
First class. आणि या भाजी सुकी थपतोय, म्हणजे आपल्या भाषेमध्ये थपथपीत भाजी.
भाजी बघा काजूची गावसून, थपथपीत भाजी काजूची गावसून घेऊन इलो.
हा. मग ही बघा भाजी रेडी आहे, थपथपीत मस्त.
हा, हे बघा भाजी बघा, काजूचे घर बघा,
मंडळी तुमच्या तोंडात पाणी येणारच 100%.
काजूचे घर बघा मस्त.
काजूचे घर बघा. हा, सगळ्यात श्रीमंत भाजी, 1500 रुपये किलो.
बघा, सगळ्यात श्रीमंत भाजी 1500 रुपये किलो.
तर मंडळी आता असं सगळं झालेला कार्यक्रम झालेलो आहे आणि आता जेवायचा आणि निघणारे निघतील, राहणारे राहतील. सो भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.